नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आत्ता एक टॉपची गाडी पळाली तेरा नंबर गटामध्ये, अं, तेरा का बारामध्ये आता बघतोय मी. अं, सगळ्यात टॉपची गाडी होती या बैलगाडी क्षेत्रात. आता हिंद केसरीच्या मानकरी एक नंबर करणार होते, सगळ्यांना वाटत होतं. तीच गाडी जी आहे ना फॉल झालेली आहे आणि बकासूरला फायनलला जाण्यासाठी एक अडथळा जो होता तो एक कमी झालेला आहे. कारण हरण्या आणि लखनची गाडी, ही गाडी खालनं फॉल झाली, दुसऱ्या तासात शिरली आणि एक नंबर केला, पण गाडी फॉल झालाय, त्याच्यामुळे त्या गाडीला निकाल नाही. आणि बकासूरला एक बकासूर चाहत्यांना एक आनंदाची बातमी आहे, कारण सगळ्यांना माहीत आहे ही गाडी फायनलला मारणारच होती, कारण ह्या गाडीला एवढं स्पीड लागलेलं गाठाला, पण ती गाडी खालनं स्पीडनं आली खालनं, पण तास पलटी करून आलेली आहे आणि गाडी फॉल झालेली आहे. आणि त्याच्यामुळे बकासूर आणि गोडचा सर्जा सेमीला आणि फायनलला आता यांचा यांना फक्त कोण कोणती गाडी अडवू शकते, म्हणजे गाडी टक्कर कुठली देऊ शकते. एक तर तो गर्णिकेचा राजा, तुम्हाला माहिती आहे गर्णिकेचा राजा, एकमेव गर्णिकेचा राजा, आणि आपला निंबाळकर सरांचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, या गाड्या पळणार आहेत सेमीला फायनलला. पण बघूया, अजून सर्जा आपला पळायचा आहे, सर्जाचा पैरा अजून काय माहीत नाहीये, बाब्याचा पण पैरा माहीत नाही. पण एक अडथळा होता लखन आणि हरण्याचा, हा थोडासा कमी झालेला आहे बकासूर चाहत्यांसाठी. नक्कीच एक आनंदाची बातमी. आणि तशी हरण्या आणि लखनच्या फॅन्सच्या पण दुःखाची बातमी, कारण गट गाडी चांगली पळाली पण गटाला फॉल झाली, खूप वाईट वाटलं. पण असो, बकासूर चाहत्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.